ज्या काळी दादा उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस ज्या दिव्यांगांच्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन मुंबईला गेलो असता मुंबईला दादांनी एक जरी फोन केला आणि एक पत्र जरी दिलं तरी आम्ही महाराष्ट्र राज्य अपंग वित्त विकास महामंडळातील सगळ्या फायली मंजूर होत होत्या. हे दिव्यांगावर असणारे मोहिते पाटील कुटुंबाचं प्रेम आहे, हे प्रेम असंच राहणार आहे. आणि दिव्यांग आम्ही खंबीरपणाने मोहिते पाटील परिवाराशी आहे, कारण ज्या ज्या वेळेस काय आमच्या दिव्यांगाच्या समस्या असतील त्या त्यावेळेस मोहिते पाटील परिवाराचे कोणीही जरी असलं तर ते 100% सहकार्य करतात आणि आम्हाला शुभेच्छा देतात आणि आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आम्ही सदैव मोहिते पाटील परिवाराशी सहमत आहोत, बरोबर आहोत आणि आम्ही नागपूरला निघालो आहोत. त्यासाठी बच्चू भाऊंच्या जो आंदोलन ठेवलेलं आहे नागपूर येथे, त्या नागपूरला आम्ही दिव्यांगांना पेन्शन 6,000 मिळाली पाहिजे, या संदर्भात शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, ह्या संदर्भात सातबारा कोरा झाला पाहिजे, ह्या संदर्भात ज्या शासनाने आपली दिशाभूल केली होती त्यांच्या संदर्भात आपण नागपूरला सगळे दिव्यांग बांधव माळशिरस तालुक्यातून निघालेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
जय जवान, जय जवान, भारत माता की जय, भारत माता की जय.
जय किसान, जय किसान.
वंदे वंदे
मातरम, मातरम.
अरे कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज मदनदादांनी येऊन सुद्धा आम्ही नागपूरला चाललेलो आहोत, या गाडीचे पूजन केले आणि सर्वात म्हणजे आमचे दैवत मोहिते पाटील आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री विजयदादा यांच्याही शुभ हस्ते आता या गाडीचं पूजन झालं. आम्ही आज नागपूरला निघालेलो आहोत. एवढेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.